विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या आषाढी वारी पायी पालखी सोहळ्यामध्ये ज्येष्ठ वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लक्षणीय उपस्थिती आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ वारकरी आहेत. कितवी वारी बाबा तुमची?
माझी दुसरी वारी आहे.
का वाटतं या वारीलाच यावं बुवा, कुठं दुसरं देवदर्शन?
हे आमचे पारंपरिक आमचा वारकरी घराण्याचा आमचा वारसा आहे. जवळजवळ आजोबापासून, वडिलांपासून. आता याच्या मागे आमचे वडील बंधू होते लक्ष्मणराव, ते यायचे. त्यानंतर आता आम्ही स्वतः घरी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधलेलं आहे आणि हा वारसा आमचा कायम चालत राहावा. ते वयोवृद्ध झाले थोडे, त्यामुळे 2 वर्ष.
काय भेटतं तुम्हाला वारीला येऊन?
वारीला येऊन आम्हाला सर्व आमचा जो काही जो अनुभव हा सांगतो मी तुम्हाला का सर्व आमचं प्रपंच येते सर्व सुखी असतंय, कधी काही कोणती अडचण भासत नाही आणि वारीला येताना कोणतीही अडचण भासली नाही.
आता तुम्ही 13 दिवसांचा हा प्रवास झालाय, हातपाय वगैरे काही दुखतंय का?
नाही नाही, काहीच नाही, कोणतीच अडचण भासली नाही. पाय दुखल्याने, हातही दुखल्याने. सकाळीच आपलं देवदर्शन करून पालखीचं दर्शन घेतलं का चालू पडतो आम्ही लगेच.